हाय गाईज, आपल्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार चुरमाचे लाडू. तर तिथं सर्व साहित्य घेतलं. एक वाटी रवा, एक वाटी बेसन, एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी घी, दूध, गूळ घेतलं बारीक कापून, पूर्ण काला गूळ आहे आणि तेल. बघूया कसं करायचं. पहिला गहूचं पीठ, बेसन, रवा सर्व चांगला मिक्स करून घ्या. आणि गाईज, मी पण ही पहिल्यांदा रेसिपी बनवते, याच्या आधी मी कधीच नाही बनवली आहे. तर ट्राय करते कसं होते मला पण माहीत नाही आहे, कारण आतापर्यंत माझी कोणतीच रेसिपी फेल नाही गेली आहे. बघूया, ही पहिलीच रेसिपी आहे कशी होते. 2 चमचे घी टाकून घ्या त्याच्यामध्ये, ते पण चांगलं मिक्स करून घ्या, गुठल्या ठेवू नका, प्रॉपर मिक्स करा. एकदम मिक्स, पूर्ण मिक्स झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये पण टाकायचं आहे दूध. तुम्ही पाणी पण टाकू शकता, ज्यांना पाणी टाकायचं ते पाणी पण टाकू शकता, पण मी दूध यूज करते, त्यामुळे दूध घ्या. एकदाच टाकू नका, थोडं थोडं करून मिक्स करा पूर्ण. आणि पीठ पूर्ण नरम नाही मळायचं आहे, थोडं घट्ट ठेवायचं आहे. घट्ट पीठ असल्यावर ते चांगलं असतं. पूर्ण मळून घेते इथे. आणि अशा मी सर्व वेगवेगळ्या रेसिपी बनवतच असते. तर आपलं पीठ मळून झालं आहे, बघा तुम्ही किती घट्ट घट्ट मळले आहे, सगळं रेडी झालं आहे. आणि आता एका साईडला तेल गरम करायचं आहे. तर इथे आपण सगळ्या गोळ्या करून घेऊया. ह्या अशा पद्धतीने करा म्हणजे लवकर फ्राय होतात. इकडे तेल गरम करायला ठेवलं आहे, आपल्या लोल्या पण झाल्यात रेडी. आणि तेल बघू शकता गरम व्हायला लागले. आता आपण त्याच्यात एक एक करून सोडूया, पटापट पटापट सोडूया. जास्त टाकू नका, नाही तर चिपकेल. आणि कंटिन्यू त्याला हलवत राहा. आणि कधी पण गॅस स्लो ठेवा, कारण याच्यामध्ये फास्ट गॅस चालत नाही, स्लोमध्येच फ्राय करायचा. आणि असा कलर ब्राऊन येईपर्यंत तळून घ्या आणि नंतर ते काढून घ्या. तेल घेऊ नका, व्यवस्थित काढा, असा ब्राऊन कलर आला पाहिजे प्रॉपर. नंतर तळून झालेत आपले, बाकीचे होते ते पण पटापट तळून घेऊया. नंतर मी रिटर्न फ्राय केलेत, कारण की ते अजून कुरकुरीत होतील त्याच्यामुळे, कारण पीठ आपण घट्ट मळल्याने आतमध्ये कच्चंच असतो. डबल फ्राय करून झालेत, मग मिक्सरला वाटून घेऊया. एकदम नरम मला मिक्स करायचं नाही आहे, एकदम नाही ग्राइंड करायचं आहे, एकदम थोडंसं भुरभुरीत ठेवायचं आहे. ते बघू शकता पूर्ण रेडी झालं आहे. आणि आपण आता बनवूया रेसिपी. 2 चमचे घी घ्या कढईमध्ये, 2 चमचा. नंतर त्याच्यामध्ये टाकू गूळ. चिरलेला असल्यामुळे पटापट होतो आणि आपल्याला हे गूळ पूर्ण चिकट नाही करायचं आहे, फक्त वितलेपर्यंतच गरम करायचं आहे. जास्त गरम करू नका, नाही तर लाडू कडक होऊ शकतात. पूर्ण वितलेपर्यंतच गरम करून घ्या. हे पूर्ण वितळलं आहे, आपण त्याच्यात टाकूया पूर्ण आपलं चुरण. मिक्स करून घ्या व्यवस्थित. चुरण टाकलं, पूर्ण टाका, जास्त गोड नको पाहिजे होते मला. आणि मग मिक्स करून घ्या, नाही ते लाडू बनवायला घ्या. हाताला घी लावा आणि करा. मी दोन हाताने लाडू बनवते, पण इथं व्हिडिओ शूट करायला कोणी नाही म्हणून मी एकच हाताने बनवते. बघा कसे बनत आहेत मस्त गोल गोल, बघू शकता. आपले झाले तर लाडू सगळे रेडी. फक्त मी ड्रायफ्रूट नाही टाकले, तुम्ही ड्रायफ्रूट टाकू शकता, अजून चांगले लागतील. पूर्ण झालेत. आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.